चंद्रावर बर्फ आहे असं म्हटलं तर खरं वाटेल, पण हे खरंय. chandrayaan 3 मोहिमेने चंद्राविषयी महत्वाची माहिती दिली आहे, ज्यात शास्त्रज्ञांना असे आढळून आले आहे की चंद्रावर पूर्वीच्या अंदाजापेक्षा जास्त बर्फ असू शकतो. म्हणजे पूर्वीही चंद्रावर बर्फ आहे असे अंदाज बांधले गेले होते. हे संशोधन कम्युनिकेशन्स अर्थ अँड एन्व्हायरमेंट या नियतकालिकात प्रसिद्ध झाले आहे. chandrayaan 3 ने चंद्राच्या पृष्ठभागावरील तापमान मोजले. दिवसा तापमान 82 अंश सेल्सिअस पर्यंत तर रात्री -170 अंश सेल्सिअस पर्यंत खाली आले. या तापमानातील बदलांमुळे चंद्रावर बर्फ तयार होण्याची शक्यता वाढते. शास्त्रज्ञांना असे वाटते की चंद्रावरील बर्फाचे कण चंद्राच्या इतिहासाबद्दल माहिती देऊ शकतात. या कणांचा अभ्यास करून चंद्रावरील भूवैज्ञानिक प्रक्रिया समजण्यास मदत होईल. या संशोधनासाठी शास्त्रज्ञांनी चंद्राच्या पृष्ठभागाचे आणि त्याच्या खाली 10 सेंटीमीटर खोलीवरील तापमानाचे विश्लेषण केले. chandrayaan 3च्या चाष्टी उपकरणाने हे तापमान मोजले. चंद्राच्या पृष्ठभागावरील उताराचा कोन तापमानावर परिणाम करतो असे शास्त्रज्ञांना आढळून आले. त्यामुळे चंद्रावर बर्फ कुठे आढळू शकतो याचा अंदाज लावणे सोपे झाले आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.